कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. गरुड पुराणच्या अध्याय पाचव्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, गरुड पुराणाच्या चौथ्या भागात आपण पाहिले की आत्म्याला यमलोकात कसे नेले जाते. यमलोकात पोहोचण्यापूर्वी वाटेत खूप वेदना आणि यातना सहन करून तो शेवटच्या नगरीत पोहोचतो, जेथे ब्रह्मदेवाचे पुत्र श्रवणदेव राहतात. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याशी निगडीत संपूर्ण माहिती आणि त्यांचे कार्य सांगणार आहे आणि यमलोकात गेल्यावर माणसाच्या पापपुण्याचा हिशोब कसा ठेवला जातो हे देखील सांगणार आहे. वैदिक आणि पौराणिक ज्ञान मिळवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ चालू करूयात. आत्मा सोळा नगरांपैकी शेवटच्या नगरात पोहोचतो. तेथे तेरा प्रतिहार आहेत, जे ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत आणि त्यांना श्रवण म्हणतात, जे प्राणीमात्रांच्या शुभ अशुभ कर्मांवर लक्ष ठेवत असतात. श्रवणदेव चित्रगुप्त आणि यमराज यांना जे मानव काही बोलतो आणि करतो हे सर्व त्यांना सांगतो. ते दुरून सर्व काही ऐकू आणि पाहू शकतात. स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळात भ्रमण करणारे असे हे पाच श्रवणदेव आहेत. त्याचप्रमाणे त्यांना श्रवणी नावाच्या बायका आहेत. त्यांची शक्तीही त्यांच्या पतीसारखीच असते. ते मृत्यूलोकांच्या अधिकाऱ्याच्या स्वरूपात आहेत. जे उपवास आणि दानधर्माने त्यांची पूजा करतो तो सौम्य आणि आनंददायी मृत्यूचा दाता बनतो. मग पक्षीराज गरुड भगवान श्री नारायणांना प्रश्न करतात की हे भगवन, एक प्रश्न माझ्या हृदयाला सतावत आहे की यमलोकात श्रवणदेवांचे काम काय? कोणत्या शक्तीच्या प्रभावाने त्यांना मानवी कर्म कळतात? ते मानवांना कसे ऐकतात आणि हे ज्ञान त्यांना कोणाकडून प्राप्त झाले आहे? देवेश्वर, त्यांना अन्न कुठून मिळते? कृपया आपण प्रसन्न होऊन माझ्या मनातील ही शंका दूर करावी. पक्षीराज गरुडाचे हे विधान ऐकून भगवान नारायण बोलले, हे पक्षीराज, सर्व प्राणी मात्रांना सुख देणारे माझे हे शब्द ऐक.
श्रवणाशी संबंधित या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतो. प्राचीन काळी जेव्हा संपूर्ण सृष्टी एक झाली आणि संपूर्ण सृष्टी आत्मसात करून मी शिवसागरात झोपलो होतो, त्यावेळी माझ्या नाभीवर वसलेल्या ब्रह्मदेवांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली. विश्वाची पुनर्रचना करण्यासाठी त्यांना अशा प्राण्यांची गरज होती ज्यांना लोक व्यवहारपूर्ण ज्ञान असेल. अशा स्थितीत सर्व देवांच्या स्तुतीने ब्रह्माजी प्रेरित झाले आणि त्यांनी अतिशय तेजस्वी आणि मोठ्या डोळ्यांच्या श्रवणदेवांना जन्म दिला. या संसारात जो कोणी जे काही शुभ किंवा अशुभ बोलतो ते सर्व हे श्रवणदेव ब्रह्मदेवांच्या कानावर पोहोचवतात. त्यांना दुरून ऐकण्यास आणि दुरून पाहण्याचे विशेष ज्ञान प्राप्त आहे. ते सर्व ऐकतात, म्हणूनच त्यांना श्रवण म्हणतात. आकाशात राहून ते त्या प्राण्याकडे पाहत राहतात आणि जेव्हा तो प्राणी यमराजाच्या समोर येतो तेव्हा त्याच्या चांगल्या वाईट कर्मांचा, पापपुण्यांचा तपशील चित्रगुप्ताद्वारे श्रवण देवतांना विचारला जातो. त्यानंतर चित्रगुप्त त्या प्राण्यांच्या कर्माचा लेखाजोखा यमराजांपुढे देतो आणि सांगतो की या प्राण्याने धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या तीन क्षेत्रात कोणकोणते काम केले आहे. हे पक्षीराज गरुड, या संसारात चार मार्ग आहेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. जे चांगल्या स्वभावाचे प्राणी आहेत ते धर्माच्या मार्गावर चालतात. जे पैसे किंवा मालमत्ता दान करतात ते विमानाने परलोकात जातात. काम म्हणजेच जे पीडितांना मदत करतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करतात ते अश्वावर बसून जातात. जे जीव मोक्षाची इच्छा करतात आणि भागवत प्रेमी आहेत ते हंसाच्या विमानात बसून परलोकात जातात. याखेरीज जो कोणी पापी आहे तो काटे आणि दगडांनी भरलेल्या रस्त्याने पायीच असिपत्रवनात जातो. हे पक्षीराज, या मानवी जगात जो कोणी माझ्यासह या श्रवण देवतांची पूजा करतो मी त्याला ते देतो जे देवांनाही दुर्लभ आहे. अकरा ब्राह्मण आणि बाराव्या विवाहित ब्राह्मण जोडप्याला शुभ आणि पवित्र भोजन देऊन मला प्रसन्न करण्यासाठी भक्तिपूर्वक पूजा करावी. अशा मनुष्याला सर्व देवतेच्या कृपेने सुख प्राप्त होते. या उपासनेने मी आणि चित्रगुप्तासह धर्मराजही प्रसन्न होतात आणि त्यांच्या प्रसन्नतेने मानवाला माझ्या विष्णुलोकाची प्राप्ती होते. श्रोते हो, गरुड पुराणाचा आजचा भाग इथे मी थांबवत आहे.
पुढच्या भागात म्हणजेच गरुड पुराणच्या अध्याय सहामध्ये यमलोक कसे दिसते, तेथे कोणते प्राणी राहतात आणि ते प्रेत तेथे गेल्यावर त्याचे काय होते हे आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. गोपाल कृष्ण भगवान की जय.